खूप पाहिला मी नारळाचं काहीतरी करणं कोकणात आहे. या नारळाची कोकणातल्या सारखी देवी. तर आपण नारळ फोडतो.
नारळ खिसून घेऊया आपण. बघा, आपलं खिसून झालेलं आहे. कोकणातल्यासारखी आपण शाकुती करत आहोत. शाकुतीसाठी घेतला आहे मी साहित्य. लसूण घेतला आहे मी, खडे मसाले घेतले आहे मी, याच्यामध्ये सर्वच आहे. तिखट घेतला आहे, हळद घेतला आहे, मीठ घेतलं आहे आणि ओला नारळाचं खीस घेतलेला आहे. मी याच्यासाठी व्हेजिटेबल घेतले आहे. फुलगोबी घेतली आहे, कांदे घेतले आहे 2, हिरवी मिरची पण घेतली आहे, टोमॅटो घेतले आहे, शिमला मिरची घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे, पत्तागोबी घेतली आहे. तुम्ही कोणते पण व्हेजिटेबल टाकू शकता. चला तर आपण रेसिपी बनवूया. चला तर आपण हे साहित्य आता चिरून घेऊया. पत्तागोबी चिरून घेऊया आपण या. शिमला मिरची हेल्दी रेसिपी आहे ही. पैकी आपण धुवून घेऊया 2 ते 3 लसूण टाक, जिरा आला टाकून घेऊया याच्यामध्ये किस केलेला घेऊया. गोल्डन कलर येलो आपण भाजून घेऊया याला. आपला गोल्डन कलर येत आहे जरा जरा, बघा सोकून घेऊया. आपलं पाणी पूर्ण सोकून घेत आहे. मस्त आपलं सुकं खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आपली मोहरी आलेली आहे, जिरा आलेला आहे, आपले मसाले आले आहे खडेवाले, लवंग, विलायती, कांदा टाकून घेऊया आपण याच्यामध्ये. आलं लसणाचा पेस्ट टाकट आलेला आहे. हळद टाकूया आपण, हिरवी मिरची टाकून घेऊया, टोमॅटो टाकून घेऊया आपले, परतून घेऊया आपण याला. आता आपले व्हेजिटेबल टाकून घेऊया याला. आता आपण पाणी टाकून घेऊया याच्यामध्ये. शिजायसाठी पाणी लागते. आता आपण याला झाकण ठेवून शिजू देऊया थोडंसं. थोडासा घरचा मसाला टाकूया. आता कोथिंबीर टाकून घेऊया. आपली शाकोती तयार झालेली आहे.
इतकं चांगलं केलं का? आता ते करून बघते. कोकणातली शाकुती एक नंबर झाली.